नमस्कार. काल 15 सप्टेंबर 2025 रोजी स्टार प्रवाह लपंडाव आणि नशीबवान या दोन नवीन मालिका दाखल झाल्यात. या दोन्ही नवीन मालिका प्रसारित केल्यानंतर स्टार प्रवाहाने या मालिका कशा वाटल्या असा प्रश्न चाहत्यांना विचारला होता. यावर चाहत्यांनी या दोन्ही मालिका आवडल्याचं सांगितलं आहे. लपंडाव ही मालिका दुपारी 2 वाजता तर नशीबवान या मालिकेला रात्री 9चा स्लॉट देण्यात आला आहे. लपंडाव या मालिकेमध्ये चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांच्यासोबत बरेचसे मराठी कलाकार पाहायला मिळत आहेत. या मालिकेत चेतनने कान्हा तर अभिनेत्री कृतिकाने सखी तर रुपाली भोसले हिने सरकार हे पात्र साकारलं आहे. आता या नव्या मालिकेत स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतील एका अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेत सागर आणि मुक्ताची मुलगी सई हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. या नव्या मालिकेत ती सखीची चुलत बहीण म्हणजे कुल्फीच्या भूमिकेत दिसणार आहे. याशिवाय प्रेमाची गोष्ट या मालिकेत हर्षवर्धन हे पात्र साकारणारा अभिनेता अनिरुद्ध हरीफ हा सुद्धा गौतमच्या भूमिकेत दिसणार आहे. अनिरुद्धने सागर मुक्ताच्या मालिकेत नकारात्मक भूमिका साकारली होती. या मालिकेत मात्र सकारात्मक भूमिकेत तो दिसणार आहे. सखीच्या काकांची भूमिका तो साकारेल. या मालिकेच्या कथानकाबद्दल सांगायचं झालं तर मालिकेची कथा आई आणि मुलीच्या कटू नात्याबद्दल आहे, ज्यामध्ये सरकारला तिच्या मुलीचं म्हणजेच सखीचं लग्न तिच्या मर्जीतल्या माणसासोबतच लावायचं असतं. याकरता ती ड्रायव्हर म्हणजे कानासोबत मुलीचं लग्न लावते, जो घर जावई व्हायला तयार होतो. आईच्या कैदेतून सुटण्याचं स्वप्न पाहणाऱ्या आणि तिच्या प्रेमासाठी आसुसलेल्या सखीसाठी हा मोठा धक्का असतो. आता कान्हा आणि सखी यांची प्रेम कहाणी कशी फुलते हे प्रेक्षकांना या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर नुकताच या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला. तर हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा.